नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकत्याच ज्या रामभजनाच्या व्हिडिओची झलक तुम्ही बघितली ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, प्लीज क्लिक करा. रामभजन स्वतः ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना ऐकवा, शिकवा. आपला धर्म, संस्कार आणि संस्कृती आपण जर त्यांना शिकवली नाही, दुसरा कोणी येणार नाही या. तेव्हा हे रामभजन नक्की ऐका आणि आपल्या हिंदू मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. फक्त हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपल्या पुढच्या पिढीला देण्यासाठी हा उपक्रम आपण राबवत आहोत. सहकार्य असू द्या. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आता एका अत्यंत मुख्य विषयाकडे आपण वळत आहोत. मात्र या मुख्य विषयाकडे वळण्या अगोदर एक आनंदाची बातमी द्यायची आहे, ती म्हणजे प्रपंच परिवारातर्फे परिवारातील जे सदस्य आहेत ज्यांना त्यांचं दिवसभराचं काम करून आणखी एखाद दोन तास काहीतरी वेगळं छान मनासारखं काम करून आणखी पॅसिव्ह इन्कम, ज्याला आपण साईड इन्कम सुद्धा म्हणतो, तो जर करायचा असेल तर 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना. योजना सुरू झालेली आहे, लाभ घ्या. चला आता वळूया मुख्य मुद्द्याकडे, मुख्य विषयाकडे. दिल्लीमध्ये एक university आहे, त्या युनिव्हर्सिटीचं नाव आहे JNU, म्हणजेच जवाहरलाल नेहरू university. ही JNU university सतत चर्चेमध्ये असते. चांगल्या गोष्टींसाठी अजिबातच नाही, वाईट गोष्टींसाठी. कारण इथे शिकवणारे वामपंथी आणि शिकणारे हे वामपंथी. आणि या वामपंथ्यांचं काम काय? देशावर टीका टिप्पणी करायची, हिंदूंवर टीका टिप्पणी करायची, हिंदू संस्कार रीती ह्यांवर टीका टिप्पणी करायची. भारतीय जनता पक्षाचं सरकार जिथे कुठे आहे त्या राज्यामध्ये जाऊन धुडगूस घालायचा, टीका टिप्पणी करायची. बरं, या JNUचे प्रोडक्ट्स कोण कोण आहेत? या JNUचे प्रोडक्ट्स स्वरा भास्कर, तो कन्हैया कुमार, हाच तो कन्हैया कुमार आहे जो आजकाल राहुल गांधी यांचे तळवे चाटत आहे.
ह्या कन्हैया कुमारने एक रॅली आयोजित केलेली होती, मात्र हास्यास्पदरित्या त्या रॅलीमध्ये जेव्हा राहुल गांधी आले तेव्हा त्यांच्या बॉडीगार्ड्सने ह्या कन्हैया कुमारलाच तिथून हाकलून दिलं. हा मोठा विनोद आहे. तरी देखील काँग्रेसचे हे चाटुकार राहुल गांधीलाच अजून पंतप्रधान बनवण्याचे स्वप्न बघत आहेत. हा मूर्खपणा आहे. केवळ हे भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या द्वेषापोटी सुरू आहे. ह्या लोकांचं काय म्हणणं आहे माहिती आहे तुम्हाला? सरकार अगर तुम्हारी भी होगी तो कोई बात नहीं, सिस्टीम तो हमारी है. म्हणजे आतमधली जी रचना आहे ती आमची आहे, त्यामुळे तुम्ही कोणतंही सरकार आणा, चालणार तर आमचीच. मात्र हे आता जास्त दिवस चालणार नाहीये. त्याचं कारण असं आहे की आता हिंदू जागृत झालेला आहे आणि देशाच्या हिताचे निर्णय घेणारे सरकार सध्या केंद्र सरकारामध्ये आहे आणि दिल्ली सरकार सुद्धा देशहिताचे, दिल्ली हिताचे निर्णय घेणारं सरकार आहे. rekha gupta या दिल्लीच्या मुख्यमंत्री, सक्षम मुख्यमंत्री या jnu university बद्दल काय बोलत आहेत ते एकदा काळजीपूर्वक नीट ऐका मित्रांनो. यावर खरंच खूप सविस्तर बोलावं लागणार आहे. विषय खोल आहे, गंभीर आहे, तेव्हा rekha gupta यांचे विचार नक्की ऐका.
होती हैं सर, फ्री का खाते हैं। वहां पे 10 रुपए, मात्र 10 रुपए महीने की फीस में वो लोग वहां पे हॉस्टल में रहते हैं, वर्षों पड़े रहते हैं। पीएचडी के नाम पे 50-50 साल के वो आदमी वहां पे रह करके कि हम स्टूडेंट हैं और वहां पे रह रहे हैं, वो फ्री बिजली पानी इस्तेमाल करते हैं। आज यदि प्रशासन ने ये सोच करके कि वहां पे वो लाइट खुली छोड़ देते हैं, पंखे खुले छोड़ देते हैं, गीजर खुले छोड़ देते हैं, ऐसा सोच के अगर बिजली के चार्ज लगा दिए तो क्या बुरा किया है कि आप जितनी बिजली इस्तेमाल कर रहे हैं आपको पे करना होगा, आप जो भी हॉस्टल का नुकसान कर रहे हैं वो आपको पे करना होगा। 10 रुपए में क्या होता है? 10 रुपए आप चलते चलते किसी भिखारी को भीख भी दो तो वो मना कर देता है कि 10 रुपए नहीं लूंगा। और ऐसे में आप पूरे महीने हॉस्टल का कमरा इस्तेमाल कर रहे हैं 10 रुपए, उसे यदि प्रशासन ने 300 रुपए महीना कर दिया, आप स्टूडेंट हैं, आप 300 रुपए अफोर्ड नहीं कर सकते। एक तरफ आप लाख रुपए का मोबाइल जेब में डाल के चलते हैं, 3000 रुपए की जीन्स पहनते हैं, 2000 रुपए की टी शर्ट पहनते हैं, दारू पीते हैं, सिगरेट पीते हैं, जूते पहनते हैं 8-8 हजार रुपए के, 300 रुपए अफोर्ड करने में दिक्कत है। उसके लिए संसद पे जाके प्रदर्शन करते हो, संसद का समय खराब करते हो, लोगों को मिसगाइड करते हो, देशद्रोही काम करते हो। ऐसी university जो इस प्रकार से गंदी हरकतें करे, देशद्रोही काम करे, दिल्ली में, देश में होनी ही नहीं चाहिए। तुरंत प्रभाव से इसे बंद कर देना चाहिए ऐसे लोगों को जो हमारे देश के युवाओं को भ्रमित करे। मैं कहती हूं क्यों ना हम सब मिलकर के इनके खिलाफ प्रदर्शन करें कि jnu को हमारे देश में होना ही नहीं चाहिए।
ऐकलात? JNU मध्ये शिकणारे हे 50-50 वर्षांचे घोडे गाढव स्वतःला युवा म्हणून घेतात. 10 रुपयामध्ये यांना महिन्याभरासाठी JNUच्या हॉस्टेलची रूम वापरायला भेटते. मग हे तिथे गेल्यानंतर पंखे तसेच चालू ठेवणार, लाईट तशीच चालू ठेवणार, गीझर तसेच चालू ठेवणार, यांना कॅन्टीन फुकट, सगळं काही फुकट. यांच्या खिशांमध्ये लाख लाख रुपयाचे मोबाईल आहे, अंगावरती हजारो रुपयांचे कपडे आहेत, यांचे ऑर्नामेंट्स किती महागाचे आहेत. या पलीकडे जाऊन एक गोष्ट निदर्शनास येते. तुम्ही जर कधी JNU मध्ये चक्कर मारली असेल तर तुम्हाला हे जाणवलं असेल, नसेल मारली तर एकदा अवश्य जाऊन बघून या मित्रांनो. JNUच्या आवारामध्ये, त्या हॉस्टेलच्या परिसरामध्ये जिकडे तिकडे तुम्हाला टाकून दिलेले कॉन्डम्स दिसतील आणि थोडी तितकी ना, शेकडो हजारो सिगरेटची थोटकं जी आहेत ना, पदोपदी दिसतील. ढिग चढले तिथं, ढिग सिगरेटच्या थोटक्यांचे आणि सिगरेटच्या पाकिटांचे. दारू पिऊन रिकाम्या झालेल्या बाटल्या तिथेच फेकून देण्यात आलेल्या आहे आणि हे प्रकार सर्रास सुरू असतात. JNU मध्ये शिक्षण काय आहे? JNU मधला एक व्हिडिओ आम्ही दाखवणार होतो तुम्हाला, मात्र Maha Prapanch हे युट्यूब चॅनल अनेक महिला बघतात, घरातली मुलं सुद्धा आवडीनं आजकाल बघतायत, घरातले पालक सुद्धा आवडीनं Maha Prapanch या युट्यूब चॅनलवरचे काही खास व्हिडिओज आपल्या पाल्यांना सुद्धा दाखवत आहेत. नुकतीच व्हॉट्सअपवर एक कॉमेंट आली होती की सर, संस्कृतीबद्दल तुम्ही जो आत्ता एक व्हिडिओ केला होता की पालकांनी मुलींच्या कपड्यांकडे लक्ष द्यायला हवं, तुमची मुलगी काय करते, असं त्या व्हिडिओचं टायटल होतं. तर ती कॉमेंट अशी होती की सर, माझी मुलगी शाळेतून आल्यानंतर मी तिला तो व्हिडिओ आवर्जून दाखवला की हे बघ, लोक बोलतात आणि आपण आपले संस्कार जपायला पाहिजे. मित्रांनो, फरक पडतो, आपण बोललो पाहिजे. म्हणूनच JNUतला हा घाणेरडा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार नाही आहोत, मात्र या व्हिडिओमध्ये हे लोक काय करताय ते निश्चित सांगू. तर सगळे स्टुडंट्स जमलेले, यामध्ये मुलं आहेत, मुली आहेत, यांचे हे बेताल बिघडलेले भ्रमिष्ट झालेले प्राध्यापक सुद्धा तिथे आहेत आणि हे कार्यक्रम करतायत. यांचा कार्यक्रम काय आहे तर रँडमली ज्याचा नंबर येईल त्याने उठायचं आणि समोरून जो कोणी उभा असेल त्या दोघांनी मध्यभागी यायचं आणि एकमेकांना किस करायचं. साधी पप्पी नाही गालावरची, लिप टू लिप किस. कधी मुली मुली किस करताय, कुठं मुलं मुलं किस करताय, कुठं मुलं मुली किस करताय. हे शिक्षण घेण्यासाठी जायचंय दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये, JNU मध्ये. हे करण्यासाठी पाठवलंय तुम्हाला तुमच्या पालकांनी.
आणि शिक्षणाच्या नावाखाली करतात काय हे? कार्ल मार्क्सचा इतिहास, जगाचा इतिहास, अमका इतिहास. अरे भारताचा शिका ना गधड्यांनो. महाराणा प्रतापांनी काय केलं ते शिका, पृथ्वीराज चौहान यांनी काय केलं ते शिका. आराध्य दैवत या महाराष्ट्राचं छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांनी काय केलं ते शिका. हे नाही शिकायचं यांना. यांना काय शिकायचं आहे? हिंदू संस्कृती किती वाईट. आणि हे लोक हे ठासून सांगतात, लोकांना भ्रमित करून टाकतात. अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. कुठून आला हा नारा? JNU मधून आलेला नारा आहे. Bharat तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह. कुठून आला हा नारा? JNU मधून आलेला नारा आहे. दीपिका पादुकोण सारख्या टुकार छपरी अभिनेत्री ह्या तिथे जाऊन ह्या कन्हैया कुमार सारख्यांना भेटतात आणि चित्रपटाचं प्रमोशन करतात. वा, क्या बात है. ही वामपंथी गँग बॉलिवूडमध्ये पूर्णपणे घुसलेली आहे मित्रांनो. स्वरा भास्कर सारखी नालायक बाई, जी तिचा तो जो नवरा आहे फहाद का फहीम काहीतरी नाव आहे त्याचं, त्याला भाऊ भाऊ म्हणत होती आणि आंदोलनाच्या दरम्यान या भावा बहिणींमध्ये प्रेम निर्माण झालं आणि मग तिने लग्न केलं. लग्ना अगोदर ती कशी दिसत होती आणि लग्नानंतर आता ती कशी दिसतीये हे बघून घ्या. तिकडे कॅटरीना कैफने विकी कौशलशी लग्न केलंय, ती कशी दिसते आजही तेही बघून घ्या. JNU ही थर्ड क्लास university आहे. JNU प्रमाणेच आणखी काही युनिव्हर्सिटीज आहेत या देशामध्ये, की जामिया उलिया काहीतरी university आहे, बंडल university आहे. त्या युनिव्हर्सिटीमध्ये तर हिंदूंना प्रवेशच नाही आहे. JNU सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही रामनवमी साजरी करू शकत नाही, गणपती विसर्जन करू शकत नाही, गणपतीची मिरवणूक काढू शकत नाही. हिंदू सण साजरे करण्यावर तिथे हे वामपंथी लगेच येणार, घोषणा देणार, मारहाण करणार विद्यार्थ्यांना. ताबाबाच्या काही विद्यार्थ्यांना फार अमानुषपणे मारहाण झाली होती मध्यंतरी या वामपंथ्यांतर्फे. आणि हे सगळं करण्यासाठी, ही सगळी थेरं आणि नाटकं करण्यासाठी, दारू पिण्यासाठी, व्यसन करण्यासाठी आमच्या टॅक्सचा पैसा का बर्बाद करता बे? आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, कष्ट करतो. आम्ही आमच्या कष्टानं कमवलेला पैसा हा कर स्वरूपामध्ये सरकारला देत असतो. का तर सरकारने आमच्यासाठी सोयी सुविधा निर्माण कराव्यात म्हणून. तुमच्यासारख्या दलिंदरांवर, दळभद्र्यांवर, तुमच्या व्यसनांसाठी आम्ही हा पैसा दिलेला नाहीये. तेव्हा rekha gupta यांनी 10 रुपयाची जी रक्कम आहे भाड्याची, खोलीच्या भाड्याची, ती 300 रुपये केली तर आरडाओरडा कशासाठी? भरा की 300 रुपये जीवावर येऊ लागले का तुमच्या?
दारू ढोसायला रोज 3000 रुपये कुठून येतात तुमच्याकडे? वरतून ह्या भिकारचोटांना स्कॉलरशिप सुद्धा आहे. अरे का देशातल्या इतक्या सगळ्या लोकांच्या टॅक्सचा पैसा वाया घालवताय? आणि प्रोडक्ट्स काय विकतायत jnu मधून? कन्हैया कुमार सारखे भिकारचोट दळभद्री. पब्लिकमध्ये गेले तर पब्लिक यांना कुत्र्यासारखं मारते. त्या कन्हैया कुमारला एका रॅलीमध्ये एका जणाने चपलेनं मारलेलं आहे. याच्यापेक्षा मोठं अजून काय उदाहरण द्यावं यांच्या नालायकपणाचं? तेव्हा rekha gupta यांनी जे काही मत मांडलेलं आहे त्या मताशी आम्ही तर सहमत आहोत मित्रांनो. खरे गरजू विद्यार्थी जे आहेत, जे खरंच हुशार आहेत किंवा किमान मेहनती तरी आहेत, हुशार राहू द्या बाजूला, चला हरकत नाही, प्रत्येक जणाला बुद्धिमत्ता तेवढी देवानं दिलेली नाही, पण प्रयत्न करणं तर प्रत्येकाच्या हातात आहे ना. तर मग इमानदारीने प्रामाणिकपणाने प्रयत्न करणाऱ्या या गुणवंत विद्यार्थ्यांकडे का दुर्लक्ष केलं जात आहे? jnu सारख्या हलकट विद्यार्थ्यांना सोयी सुविधा देण्यापेक्षा जे गुणवंत आहे, जे हुशार आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करूया. आणि म्हणूनच प्रपंच परिवाराने निर्णय घेतलेला आहे की परिवारातले जे सदस्य आहेत ना, त्या परिवारातल्या सदस्यांच्या पाल्यांसाठी जे मेहनत घेत आहेत त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्यासाठी नक्कीच आम्ही ठोस असे उपक्रम राबवायला सुरुवात करतोय. फक्त का एक आम्ही तत्व बाळगलेलं आहे का, ते तत्व काय आहे? जिसका साथ उसका विकास. jnu सारखं नाही करायचं आम्हाला. कोणी फोकटा यावा तिथे, फुकटचं खाऊन जावा आणि जो खाऊ घालतोय त्याला शिव्या द्यावा, हे नाही चालणार. म्हणूनच प्रपंच परिवाराच्या फक्त सदस्यांसाठीच आपण सगळ्या योजना आणि उपक्रम राबवत आहोत. 8855099843 व्हॉट्सअप क्रमांक आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की या योजनांचा आपल्याला खरंच काही लाभ होऊ शकतो तर सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक वर्गणी घेतोय, जबरदस्ती कोणावरही नाही. ऐच्छिक, तुम्हाला जे काही द्यावं वाटतंय ते द्या, मात्र ते दिल्याशिवाय सदस्य बनता येणार नाही. वर्गणी कशी द्यायची आहे, सभासदत्व कसं घ्यायचं आहे, सदस्य कसं बनायचं आहे, याची सगळी सविस्तर माहिती आम्ही व्हॉट्सअपवरून तुम्हाला देऊ. तेव्हा आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या जॉईन नावाच्या बटनला क्लिक करा आणि Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना आणि उपक्रमांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी सतत वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.